नेवरीत दिवसा ढवळ्या दुचाकीवरून येऊन चोरट्यांनी वृद्धास लुटले. गावात भीतीचं वातावरण. विष्णू धोंडीराम जगताप राहणार भाग्यनगर हे नेवरी या ठिकाणी कामानिमित्त आले असता काम झाल्यावर हिंगणगादेच्या दिशेनं निघाले होते. दोन चोरट्यांनी पाठीमागून येऊन विष्णू जगताप यांना दम देत हातातील सोन्याच्या अंगठ्या काढून घेतल्या. पुढील तपास कडेगाव पोलीस करत आहेत.
लगा आलेलं गावलं असतं ना, कुठं गावलं असतं. मग डॉक्टर आला असतं.
ना थांबा एक मिनिट.
आलं होतं की सांगितलं की आम्हाला.
अरे बाबा आले प्रथमेश, बघ बघ बघ. ए बाळा, केले शूट चालू आहे.
शूटिंग त्यांचं घेतलं का?
घेतलंय, थांबा, मोबाईल
ते काय त्यांच्यावर बोलले तुमच्या.
हा बोलल्या. हो आली.